तू धुक्यासारखी मी उन्हासारखा, तू धुक्यासारखी मी उन्हासारखा. डाव नाहीच हा, डाव नाहीच हा मांडण्यासारखा. तू धुक्यासारखी मी उन्हासारखा.
ना आपल्या चेहऱ्यावर तृष्णा, ना त्याच्या पाण्यावर तरंग. ना आपल्या चेहऱ्यावर तृष्णा, ना त्याच्या पाण्यावर तरंग. मुळात अपेक्षाच नाहीत तर कसला अपेक्षा भंग.
हा श्रावण म्हणजे त्रास पुन्हा, घनगर्द स्मृतींचा भास पुन्हा, त्रास पुन्हा.
डोळ्यांनीच विचारावं त्या डोहाला, इतका स्थायी स्वभाव कुठून मिळाला? आणि हलकेच आपल्या दिशेने एक पान सरकवत त्याने दाखवून द्यावं की बरीच आंतरिक उर्मी आहे पण तळाला.
सोबतीच्या कराराचे संगीतकार आशिष मुजुमदार सर आज आपल्यासोबत आहेत. आज आपण सरांना विचारूयात, कशी वाटली कोल्हापूरकरांची सोबत तुम्हाला?
सोबतीचा करार हा कार्यक्रम आज आम्ही कोल्हापूरमध्ये सादर केला आणि अतिशय उत्तम रिस्पॉन्स होता. म्हणजे ज्या दिवशीपासून कार्यक्रम खरं तर डिक्लेअर झाला होता त्या दिवशीपासूनच तिकीट विक्रीला पण उत्तम रिस्पॉन्स होता. आणि आज एस्पेशली कार्यक्रम सादर करताना प्रत्येक शेर, प्रत्येक कविता सादर करताना ज्या पद्धतीमध्ये खालनं लोक रिस्पॉन्स देत होते हा खूप रेअर आम्हाला वाटला. कारण इतक्या चांगल्या पद्धतीमध्ये गझल किंवा कविता खूप ठिकाणी मी आत्तापर्यंत सादर केली. हा जवळपास आता दीडशेवा कार्यक्रम आहे आमचा. पण ज्या पद्धतीत दाद खालनं लोकं देत होते तर आम्हाला खूपच मजा आली. आणि दाद जर खालनं उत्तम येत असली तर तुमची पण एनर्जी स्टेजवरनं वाढत राहत नाही. तुम्हाला असं वाटतं की आपण आणखीन नवीन काहीतरी यांना द्यावं. त्याच्यामुळे आम्ही कोल्हापूरमध्ये आज खूप वेगवेगळ्या विषयांवरच्या गझला सादर करू शकलो.
अ, सर, आम्हाला या सोबतीच्या कराराची सुरुवात थोडक्यात ऐकायला आवडेल.
सोबतीचा करारची कन्सेप्ट अशी आहे की हा मी, वैभव जोशी आणि दत्तप्रसाद रानडे आमच्या तिघांमधला करार आहे अलिखित, की वैभव जोशी यांनीच लिहायचं, मी संगीतबद्ध करायचं आणि दत्तप्रसाद रानडे यांनी गायचं. दोन हजार सहा साली खरं तर याची अचानक सुरुवात झाली. आम्ही वैभव जोशींच्या काही रचना मी कॉम्पोज केल्या होत्या आणि हळूहळू करत गझल्स खूप कॉम्पोज करत गेलो. आणि सगळ्यात सुरुवातीला आम्ही सोबतीचा करार नावाचा एक अल्बम रिलीज केला, सी डी रिलीज केली. आणि मग नंतर असं वाटलं की या नवीन रचनांचा लोकांकरता आपण कार्यक्रम पण केला पाहिजे, कारण लोकांना तेच तेच ऐकायला खूप आवडतं, पण नवीन ऐकण्याकरता त्यांना तयारही करावं लागतं. कारण स्टेजवरनं चा म्हणजे संगीतही नवीन आहे, शब्दही नवीन आहेत, तर लोकं जनरली याला खूप तयार नसतात. तर सुरुवातीच्या काळात आम्हाला स्ट्रगलही करावं लागलं खूप हा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता. पण दर्जेदार कार्यक्रम कधी ना कधी कुठे ना कुठे रुळतोच. तसं हळूहळू करत करत आता हा कार्यक्रम खूपच पॉप्युलर झाला आहे आणि वैभव जोशींनी मधल्या काळामध्ये इतक्या सिनेमांची याची गाणी लिहिली आणि त्याची गाणी इतकी पॉप्युलर झाली की आता त्याही पॉईंट ऑफ व्ह्यूनी आम्हाला खूप त्याचा फायदा व्हायला लागतो. तर असा हा करार दोन हजार सहामध्ये सुरू झाला आणि अजूनपर्यंत जवळपास शंभरपेक्षा जास्त रचना आम्ही त्याच्यातनं सादर केलेल्या आहेत त्या कार्यक्रमातनं.
सर, मग आता पुन्हा कधी तुम्ही कोल्हापूरमध्ये अ, तुमच्या सोबतीचा करारासाठी याल?
आम्हाला जेव्हा बोलवाल तेव्हा आम्ही येऊ. आणि म्हणजे खरं तर प्रत्येक कलाकार वाट बघत असतो की अशा चांगल्या ऑडियन्ससमोर आपली कला सादर करावी. आणि आज खूप लोक होते खरं म्हणजे की ज्यांना हा करार अटेंड करायला जमला नाही, तर आम्ही त्यांच्याकरता पुन्हा नक्की सादर करू लवकरात लवकर.
सोबतीच्या कराराचे गायक दत्तप्रसाद रानडे सर आज आपल्यासोबत आहेत. आज आपण सरांना विचारूया, सर तुम्ही कोल्हापूरमध्ये तुमचा सोबतीचा करार सादर केला तर कशी वाटली कोल्हापूरकरांची सोबत तुम्हाला?
अ, एकदम भारी वाटलं मला इथे कोल्हापूरमध्ये गाताना. इतकं सुंदर ऐकणाऱ्या श्रोता फार कमी वेळाला मिळतो आणि आज इथे अप्रतिमच श्रोते मिळाले मला, त्यामुळे मी कोल्हापूरकरांचा शतशः आभारी आहे.
अ, सर, कोल्हापूरकरांचा रिस्पॉन्स कसा होता इथे? म्हणजे अ, इतर तुम्ही ठिकाणी तुमचे प्रोग्राम्स करता त्यापेक्षा कोल्हापूरकरांचा अ, हे कसा रिस्पॉन्स कसा होता?
अ, कोल्हापूरकर अतिशय बारीक ऐकत होते आणि त्यामुळे आम्हाला बारीक गायला फार आवडलं.
सर, तुमच्या सोबतीच्या कराराची थोडक्यात अ, म्हणजे सुरुवात आम्हाला ऐकायला आवडेल.
सोबतीचा करार सुरू होऊन तशी बरीच वर्ष झाली आहेत. पहिल्यांदा अगदी तीन लोकांच्या टीमने, चार लोकांच्या टीमने असं सुरू झाला. आता तो टीम हळूहळू वाढत चालली आमची आणि आम्ही सातत्याने त्याचे प्रयोग करतो आहे आणि आम्हाला खूप मजा येते ते प्रयोग करायला.
सर, मग आता पुन्हा कोल्हापूरमध्ये तुम्ही कधी याल?
बोलवा, येतो. या घरातून मी चाललो त्या घरी, शेवटी शेवटी खूप आल्या सरी, चातका सारखा जन्मले.